दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत अनेक नागरिक मतदानापासून वंचित राहिले. प्रचार करणारे मोठमोठे उमेदवार प्रचारात व्यस्त होते, परंतु प्रभागा प्रभागात जाऊन त्यांनी विचारणा केली नाही किंवा मतदान यादीत तुमचं नाव आहे का अशा कुठल्याच गोष्टीची पडताळणी या नेत्यांनी केलेली नाही. विशेष म्हणजे ही सर्व कामे Nagpur जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांचे होते. मोठमोठे दावे आणि भाजपची वाहवा असं चित्र या लोकसभा निवडणुकीत नागरिकांना दिसून आले. नेमकं काय घडलं या लोकसभा निवडणुकीत मतदारांसोबत, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी किरण आणि आपण पाहत आहात times today eighteen news. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी ही यंत्रणा मागील सहा महिन्यापासून कार्यरत असतानाही यावेळी दोन हजार एकोणवीसच्या तुलनेत मतदानाची टक्केवारी वाढली नाही. चौपन्न टक्केच मतदान झाले. यादीत नाव नसल्याने लाखो मतदार मतदानापासून वंचित राहिले. याचा फटका भाजप आणि congress ला बसण्याची शक्यता असली तरी लढतीतील चुरस लक्षात घेता ही बाब भाजपसाठी धोक्याची घंटा ठरू शकते. या शक्यतेने भाजपमध्ये अस्वस्थ आहे. कमी मतदानाचे खापर भाजप आमदार कृष्णा खोपडे यांनी निवडणूक यंत्रणेवर फोडले असले तरीही घराघरापर्यंत संपर्क यंत्रणा असल्याचा दावा करणाऱ्या भाजपला मतदार यादीमधील घोळ लक्षात कसा आला नाही याबाबत आश्चर्य व्यक्त केले जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, सहकारी संस्था व तत्सम निवडणुकीच्या निमित्तानं कार्यकर्ते पक्षासोबत जुळून राहतात. पक्षाकडून रसदही पुरवली जाते, त्यामुळे कार्यकर्त्यांचा उत्साह वाढतो. याचा फायदा निवडणुकीत होतो. मात्र मागील दोन वर्षापासून महापालिकेसह कोणतीही निवडणूक झालेली नाही, त्यामुळे कार्यकर्त्यांचा पक्षासोबत येणारा संपर्क कमी झाला. महापालिकेत भाजपचे एकशे पाच नगरसेवक होते. निवडणुका न झाल्याने त्यांचा वार्षिक संपर्क सुटला. लोकांचेही त्यांच्याकडे येणे कमी झाले. याचा एकत्रित परिणाम Nagpur सारख्या शहरी भागात मतदानाची टक्केवारी न वाढल्यास झालाय असे बोलले जाते. फक्त समाज माध्यमांवर अवलंबून. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पूर्वी भाजप कार्यकर्ते प्रत्यक्ष संपर्कात राहत होते, परंतु यावेळी प्रचारासाठी समाज माध्यमांचा भरपूर वापर करण्यात आला. मतदारांना दूरध्वनीवरून मतदानाची आठवण करून देण्यात येत होती. मात्र यंदा मतदान झाले किंवा नाही याबाबत खात्री करण्यात आलीच नाही. मतदार यादीची पक्ष पातळीवरून होणारी पडताळणीही झालेली नाही. भाजपच्या अनेक मतदारांची नावे यादीत नसल्याने कार्यकर्त्यांना मतदानाच्या दिवशीच कळले. खुद्द भाजप आमदाराच्या भगिनीचे नाव यादीत नव्हते, हे येथे उल्लेखनीय आहे. जास्तीत जास्त मतदान व्हावे यासाठी भाजपची संपूर्ण निवडणूक यंत्रणा सक्षमपणे काम करीत होती.
पन्ना प्रमुख, बूथ प्रमुखांनी लोकांना मतदान केंद्रापर्यंत नेण्याचा प्रयत्न केला, त्यामुळेच सकाळच्या सत्रात मोठ्या प्रमाणात मतदान झाले. मतदार यादीत अनेक त्रुटी असल्याने, विशेषतः दुसऱ्या यादीत अनेक नावं गाळण्यात आल्याने लाखो लोकांना मतदान करता आले नाही. ही बाब लोकशाहीसाठी मारक आहे. यासाठी सरकारी यंत्रणा जबाबदार आहे असे बोलले जाते. तुम्हाला काय वाटतं निवडणुकीविषयी? काय तुमच्यासोबत पण असाच किस्सा घडलाय काय? कमेंट करून नक्की सांगा.